प्रकाश एदलाबादकर, सुरेश देशपांडे, सखदेवजी आणि उपस्थित सर्व मान्यवर बंधूंना आणि भगिनींना, कृष्णराव बागडीकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्त्री शिक्षण प्रसार मंडळाने एक सभागृहाचं निर्माण केलेलं आहे. याबद्दल सर्वप्रथम मी स्त्री शिक्षण प्रसार मंडळाचे अध्यक्ष श्री रवींद्र फडणवीस आणि त्यांच्या संपूर्ण मंडळाला मनापासून धन्यवाद देतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. कृष्णराव बागडीकर यांचं जीवन मला जवळून बघण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे मी ज्यावेळी 11वीत होतो त्यावेळी कृष्णराव बागडीकरांनी विद्यार्थी परिषदेचं काम सोडून दुसऱ्या क्षेत्रात ते गेले होते. पण आम्ही सगळे उपाध्याय रोडवर राहत होतो आणि उपाध्याय रोडवर राहत असताना बाबूराव वाघ, मनोहरराव ओक आणि बागडीकर आणि आमचं घर ही संघाची घरं होती. आणि त्यावेळचं वातावरण आजच्यासारखं नव्हतं. संघाबद्दलची हेटाळणी पण होती, द्वेष पण होता आणि त्यामुळे स्वाभाविकपणे लोकांचा रोष अनेक वेळा सहन करावा लागायचा. आज परिस्थिती बदलली आहे, परंतु त्या काळामध्ये अतिशय प्रतिकूल वातावरणामध्ये पांढऱ्या रंगाची हाफ पॅन्ट घालून कृष्णराव सकाळी कधीकधी आमच्या तुळशीबाग शाखेत जायचे, मोहिते शाखेत जायचे आणि विशेषतः त्यावेळी बाळासाहेब देवरसांच्या व्यक्तित्वाचा त्यांच्यावर विशेष रूपाने प्रभाव होता. दत्ताजी डिडोळकर विद्यार्थी परिषद संस्थापक होते आणि त्या काळामध्ये विदर्भाचे संघटन मंत्री म्हणून त्यांनी विद्यार्थी परिषदेच्या कार्याचा विस्तार करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. गावोगावी त्यांनी संपर्क केला, अनेक लोकांना जोडलं आणि ते कुशल संघटक होते. त्यांनी विद्यार्थी परिषदेचा पाया मजबूत केला. त्यावेळी दत्ताजी आणि कृष्णराव हे दोघं त्या काळात विद्यार्थी परिषदेचे आधारस्तंभ होते. त्यानंतर अरविंद खांडेकर विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष झाले आणि त्यांचे पण आत्ता नुकतंच निधन झालं. एकंदरीत त्या काळामध्ये विद्यार्थी परिषद असेल, संघ असेल, या विचाराकरता एक समर्पित भावनेने काम करणारा एक निस्पृह निस्वार्थी कार्यकर्ता म्हणून कृष्णरावांचं नाव घेता येईल. धरमपेठ कॉलेजमध्ये ते राज्यशास्त्राचे प्राध्यापक होते, त्याच कॉलेजमध्ये प्राचार्य पण झाले आणि कॉलेजमध्ये विशेषतः शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि विशेषतः शिक्षाविद या सगळ्यांचा मिळून एक शैक्षणिक परिवार असला पाहिजे आणि त्यामध्ये आपसामध्ये उत्तम संबंध असले पाहिजे असा आग्रह त्यावेळी विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून कृष्णरावांनी हा विषय अनेक लोकांसमोर मांडला.
खरं म्हणजे आज आपल्या सगळ्यांना एक गोष्ट निश्चितपणे मनाला लागणारी आहे की कृष्णराव बागडीकरांचं स्वास्थ्य उत्तम होतं, पण अचानक त्यांची तब्येत बिघडत गेली आणि ते आमच्यामध्ये नाही राहिले. परंतु त्यांचं कार्य, त्यांची स्मृती, त्यांचे विचार, त्यांचा त्याग आणि संसार सांभाळून समर्पित भावनेने समाजाकरता आणि देशाकरता कार्य करण्याची प्रवृत्ती ही मात्र आज आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे. त्या काळातले विद्यार्थी परिषदेचे बरेच कार्यकर्ते आता सिनियर झाले. प्रकाश अदलाबादकर बसले आहेत समोर, ते आता मला वाटते 70 वर्षाचे असतील, 72, 75. बापू भागवतही पण आता त्यातले राहिले. सुरेश तापस यांचा अतिशय दुर्दैवी अंत झाला. बाळ त्रिवेदी परवा येऊन गेले, त्यांची पण आता प्रकृती जी आहे थोडी बरोबर नाही आहे. परंतु या सगळ्यांनी त्या त्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम केलं आणि त्यामुळे या सगळ्यांचं महत्त्व जेव्हा चांगला काळ आहे त्यामुळे वेळी त्याची आठवण होणं अतिशय स्वाभाविक आहे. मला अतिशय आनंद आहे की रवीनी या शाळेमध्ये स्वतः लक्ष घालून अनेक चांगले इनिशिएटिव्ह या ठिकाणी त्यांनी घेतले. एक विशेष रूपाने मला ज्याचा आनंद आहे तो म्हणजे आम्ही गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक आमचा ट्रस्ट आहे लक्ष्मणराव मानकरांच्या नावाने, त्याचा मी गेल्या आता 24-25 वर्ष होतील अध्यक्ष आहे आणि आमच्या जवळपास 1600 शिक्षक आहेत आदिवासी, 1800 शाळा आहेत आणि 18,000 विद्यार्थी आदिवासी म्हणजे सिरोंचा, एटापल्ली, अहेरी ज्या भागात 6 वाजल्यानंतर गावात राहता येत नाही अशा गावात शाळा चालवण्याचा कार्यक्रम आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये स्वाभाविकपणे तिथल्या ज्या मुली आहेत त्यांना आम्ही इथे आणून चंदू पेंडकेंनी मला सुचवलं आणि रवीजींनी त्या मुलींना इथे शिक्षणाची व्यवस्था केली आदिवासी क्षेत्रातल्या, आणि त्या मुलींनी खेळामध्ये उत्तम प्रावीण्य दाखवलं आणि अभ्यासातही उत्तम प्रावीण्य दाखवलं. शेवटी समाज बदलवायचा असेल तर समाजामध्ये जे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत त्यांना योग्य संधी देऊन त्यांच्या ज्ञानाच्या बरोबर त्यांना स्किल प्रशिक्षण असेल, संस्कार असतील, व्यक्तिमत्व आणि नेतृत्वाला दिशा देण्याचं कार्य जर झालं तर नक्कीच ती मुलं पुढे आदर्श नागरिक होऊ शकतात. आणि हे सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं सगळ्यात मोठं उद्दिष्ट आहे. आणि म्हणून शैक्षणिक संस्था म्हणजे मी गमतीने महाराष्ट्राच्या विधानसभेत जेव्हा सदस्य म्हणायचो की विना अनुदान ही शिक्षण विभागाची इंडस्ट्रीयल पॉलिसी आहे, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये व्यावसायीकरण झालं आणि शिक्षक संघटना जी आहे वसंतरावची आणि नागो गडारांची, माफी मागून सांगतो, त्या ट्रेड युनियन झाल्या. म्हणजे शिक्षक परिषद आणि शिक्षक संघाचा फक्त एकच कार्यक्रम आहे, 6वं वेतन आयोग द्या आणि कोणाचं प्रमोशन नाही झालं, शिक्षणाबद्दल कधी कोणी विचार नाही केला याचा. आता वसंतराव करत होते त्यावेळी शिक्षक परिषद जेव्हा स्थापना झाली तेव्हा वसंतरावांना आणि वसंतराव मालदुरेंना आणि दिवाकरराव जोशींना आणि वसंतराव मी सांगायचो की शिक्षक परिषद पहिले शिक्षणाकरता समर्पित असली पाहिजे. परंतु स्वाभाविक आहे की ज्या ठिकाणी जे वर्ग काम करतात त्यांचे जे विशेषतः समस्या असतात त्याला प्राधान्य मिळतं आणि त्यामुळे स्वाभाविकपणे ट्रेड युनियनचं जे असतं त्याच्यामध्ये एका विशिष्ट वर्गाचा, मी पण ट्रेड युनियनचा अनेक युनियनचा अध्यक्ष आहोत. मी महाराष्ट्र इंटकचा अध्यक्ष झालो होतो. ज्यावेळी हरिभाऊ नाईक होते अध्यक्ष, तर इंटकची निवडणूक झाली आणि इंटकच्या प्रतिनिधींनी मला अध्यक्ष म्हणून निवडलं. ते म्हणजे इतकं कॉन्ट्राडिक्शन होतं की मी जेव्हा अध्यक्ष म्हणून इंटकच्या कार्यालयात गेलो तेव्हा तिथे सगळे काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांचे फोटो बघितल्यावर मी म्हटलं मी नाही अध्यक्ष राहत, माझी विचारधारा वेगळी आहे. तर मी लगेच दुसरा माझ्या सहकाऱ्याला अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं आणि तिथून काढता पाय घेतला. त्यामुळे मला माहिती आहे की युनियनमध्ये स्वाभाविकपणे ज्या काही अधिकार आहेत त्याच्या अनुषंगाने त्यांची डिमांड असते, पण कर्तव्य आणि जबाबदारी मात्र कधी शिकवल्या जात नाही. मी जेव्हा कामगारांच्या युनियनचा अध्यक्ष होतो तेव्हा एम्प्रेस मिल आणि मॉडेल मिलच्या युनियन मी त्याचा अध्यक्ष होतो. मी तेव्हा मॅनेजमेंटला सांगितलं की जो माणूस कामगार काम लीडर म्हणून कामावर येत नाही त्याचा पगार कापा आणि त्याला हाकला इथून बाहेर, की हे नाही चालणार की तू पहिले आपल्या याच्यात काम कर. मला आठवतं धरमपेठ कॉलेजमध्ये विनायकराव प्राचार्य असताना बरेच मंडळी संघाचं, विद्यार्थी परिषदेचं, भाजपचं काम करायचं. तेव्हा ते विनायकरावांना सांगायचे की आम्ही काम करतो, मला सुट्टी द्या, आणि ते कॉलेजला चाट मारायचे. मला कृष्णरावांनी एक गोष्ट एकदा चांगली सांगितली होती आणि ती गोष्ट खूप लक्षात ठेवण्यासारखी रवी. ते म्हणाले, नितीन एक लक्षात ठेव, शाळा शाळेसारखी चालली पाहिजे, सेवा सेवेसारखी झाली पाहिजे, राजकारण राजकारणासारखं झालं पाहिजे आणि नोकरी नोकरीसारखी केली पाहिजे. तेव्हा मी एक दिवस विनायकरावांना सांगितलं की हे जेवढे लोक तुमच्याकडनं सुट्ट्या घेतात त्यांच्या सुट्ट्या बंद करा. जे लोक आपल्या कॉलेजमध्ये येऊन जो पगार घेतात त्याच्याकडे कर्तव्य आणि जबाबदारी बरोबर पाडत नसतील आणि बाकीच्या वेळात जर काम, अशा लोकांची गरज नाही, त्यांनी पहिल्यांदा आपलं कर्तव्य पूर्ण पार पाडलं पाहिजे आणि मग त्यांनी सामाजिक काम केलं पाहिजे. त्यामुळे कृष्णरावांची विचाराची क्लॅरिटी होती आणि त्यामुळे ही गोष्ट मी त्यांच्यापासून नेहमी लक्षात ठेवतो की राजकारणात सेवा आणायची नाही, सेवेत राजकारण करायचं नाही.
त्यामुळे मी पण लोकांना स्पष्टपणे सांगतो की तुला मत द्यायचं तर दे, नाही तर नको देऊ. पण तुला जर मत मला पाहिजे म्हणून मी तुला मदत नाही करत आहे, मी माझं कर्तव्य म्हणून करतो आहे. त्यामुळे काही वेळा काही गोष्टी कठोरतेने मांडल्या पाहिजे. आणि म्हणून जेव्हा अनुकूलता येते तेव्हा संघटना बिघडतात. मी यावेळी जेव्हा फॉर्म भरणार होतो तेव्हा मला आमच्या सगळ्या लोकांनी सांगितलं की आपल्याला पहिल्या दिवशी फॉर्म भरायला जे लोक आणायचे आहेत त्याकरता 50 लाख रुपये आपल्याला ते खर्च करायला लागतात. म्हटलं कशा करता? म्हणजे लोकांसाठी बसेस लावायच्या आहेत, पेट्रोल टाकायचं आहे. म्हणलं एकही थेंब पेट्रोल टाकायचं नाही, एकही बस लावायची नाही. मी या जनतेकरता काय केलं आहे मलाही तपासून घ्यायचं आहे आणि तुम्ही हे धंदे करू नका. मी हे सगळे करून चुकलो आहे म्हटलं. आणि शेवटी ह्या मतावर आलो आहे की दारू पाजून काही होत नाही, मटण करून कुपन वाटले होते आम्ही इलेक्शनच्या आधी की सावजीचा रस्सा खान मतं द्या. लोक एवढे हुशार होते, रस्साही खाल्ला आणि मतं भलत्याला दिले. त्यामुळे मी सांगितलं काही करायचं नाही. आणि मला आश्चर्य वाटलं की 50,000पेक्षा जास्त लोक फॉर्म भरायला आले होते. त्यामुळे कुठेतरी शैक्षणिक क्षेत्रामधलं व्यावसायीकरण थांबवलं पाहिजे आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये उत्तम संस्कार आणि व्यक्ती निर्माण हे त्यातलं महत्त्वाचं काम आहे. मग स्पोर्ट असेल, कल्चर असेल, एज्युकेशन असेल, या सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहे. आणि नॉलेज तर ही आमची सगळ्यात मोठी शक्ती आहे. म्हणजे मला काही याच्यावर फार बोलण्याचा अधिकार नाही आहे, कारण मी एवढा विद्वान नाही आहे. त्यामुळे मला आता सध्या 9 डिलीट्स मिळाल्या, डॉक्टरेट्स, पण मी अजून काही डॉक्टर लावत नाही, कारण डॉक्टर लावण्या इतका मी विद्वान नाही असं मला जे नम्रतेमुळे नाही, मला प्रामाणिकपणे माहिती आहे. आता 7 वर्ल्ड रेकॉर्ड झाले आणि मी मध्ये एकदा जगातले, भारतातले सगळे IIT engineers जे जगात आहेत त्यांच्या एका असोसिएशनचा मोठा कार्यक्रम झाला अमेरिकेत आणि त्यांच्या अधिवेशनाचा उद्घाटक मी होतो. 5-6 हजार लोक होते, तर त्या प्रत्येक माणसाचा पगारच मोठ्या मोठ्या कंपनीचे CEO होते. तर मी त्यांना, ते मला म्हणाले की आप हमको मार्गदर्शन करो. म्हटलं मैं आपको मार्ग दिखा सकता हूँ, दर्शन दे सकता हूँ, बाकी मार्गदर्शन नहीं कर सकता, क्योंकि आप पहले ही विद्वान हो. आणि म्हणून आज आपल्या देशामध्ये उत्तम नागरिक तयार करण्याकरता नॉलेज, ज्ञान आणि ज्ञानाबरोबर मूल्याधिष्ठित संस्कार या दोघांची आवश्यकता आहे. ही गोष्ट खरी आहे की नॉलेज हे खूप महत्त्वाचं आहे. मी नेहमी प्रत्येक वेळा हे सांगतो की innovation, entrepreneurship, science, technology, research skill and successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth is the future. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून जे waste to wealth and knowledge to wealth
हे खूप महत्त्वाचं आहे. आम्ही तिरुपतीवरून दर महिन्याला 4 ट्रक केस आणतो.
आणि केसापासून ॲमिनो ॲसिड
आणि ॲमिनो ॲसिड बेस मायक्रोन्युट्रिएंट्स बनवतो. आणि आता आम्ही द्रोण आणलं, यावेळी 3000 एकर स्प्रेइंग झालं नॅनो युरिया आणि नॅनो मिश्र खताचा, आणि त्यात हे आम्ही हे वापरतो, पॉप्युलर झालं आणि हे द्रोणमधून स्प्रेइंग झालं. आता मी तर शेती बघत नाही, माझी पत्नी बघते. तर आमच्याकडे एका एकरात 88 टन ऊस झाला, 11 क्विंटल सोयाबीन झाला आणि आता अनेक प्रकारचा भाजीपालामध्ये
तर ग्रीन हाऊस पण लागलं. तर सगळ्यात एक गोष्ट लक्षात आली की नॉलेजचं ट्रान्सफॉर्मेशन होणं हे खूप महत्त्वाचं आहे.
आपल्या काळामध्ये जे शिक्षक होते ते आपल्याला त्यांचं ज्ञान आपल्याला द्यायचा प्रयत्न करायचे. आजकालच्या काळामध्ये ज्यांना ज्ञान मिळालेलं आहे ते ज्ञान रिस्ट्रिक्ट करून दुसऱ्याला सांगण्याचं टाळतात की आपली गेलेलं सिक्रेट याच्यापाशी कसं जाईल. त्यामुळे अनेक वेळा अडचण होते. पण शिक्षण क्षेत्रामधून कृष्णराव बागडीकरांनी विशेषतः ज्ञानाच्या बरोबर संस्काराचं काम केलं, व्यक्तिनिर्माणाचं काम केलं, संघटन पद्धती विकसित करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये team work, distribution of work, division of power. आणि म्हणून मी नेहमी, मला आता बरेचसे विदेशातले लोक भेटतात आणि मला ते एक प्रश्न विचारतात की तुम्ही एवढे 50 लाख कोटी रुपयाचे मी कामं केले, हे कसे केले, एवढे लोक कसे मिळाले, वर्ल्ड रेकॉर्ड कसे झाले? तर मी त्यांना म्हणतो, त्यांना वाटतं मी इंजिनियर आहे. तर मी म्हटलं मी इंजिनियर नाही, मी इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनला डिस्क्वालिफाय झालेला माणूस आहो, कारण मला 50%पेक्षा कमी मार्क होते. मग ते म्हणतात तुम्ही हे झालं कसं? तर मी त्यांना नेहमी सांगतो की संघ आणि विद्यार्थी परिषदमध्ये मला मानवीय तंत्रज्ञान शिकायला मिळालं आणि त्याच्यामध्ये human relationship is the biggest strength of social work and politics आणि ती खूप महत्त्वाची आहे. आणि त्या संबंधातून जे काही आता मी मध्ये एक प्रयत्न केला आहे की संघ स्कूल ऑफ थॉटची मॅनेजमेंट काय, ऑर्गनायझेशन सिस्टम काय, याच्यावर काही लिहिण्याचा प्रयत्न केला. तर मला नक्की विश्वास आहे की कृष्णराव दत्ताजी हे त्या मालिकेमधले असे कार्यकर्ते होते की त्यांनी स्वतःच्या अनुभवातून संघटना, संघटनेचा विस्तार आणि कार्यकर्त्याची निर्मिती आणि त्याचं कर्तृत्व आणि व्यक्तित्व घडवण्याचा प्रयत्न हा त्याच्यातला भाग होता. कृष्णरावांचा संबंध शेवटी या सगळ्या विचाराचं मूळ संघामध्ये दत्तोपंत ठेंगडींशी होतं, यशवंतराव केळकरांशी होतं आणि भाऊराव देवरसांशी होतं. भाऊराव देवरस हे असामान्य व्यक्ती होते. मला माझ्या त्यांच्या शेवटच्या काळात त्यांच्या सहवासात राहण्याची संधी मिळाली आणि बाळासाहेब आणि भाऊराव यांचे व्यक्तिमत्व एकदम वेगळं होतं. निर्णय घेण्यामध्ये, विचार करण्यामध्ये त्यांची एक पद्धती होती आणि कृष्णरावांना स्वतः या निमित्ताने संघाचं काम करत असताना बाळासाहेबांचा सहवास मिळाला, दत्ताजीसारख्या कुशल संघटकाचा सहवास मिळाला. दत्ताजींनी खूप माणसं जोडली.
नाही तर आमच्याकडे असेच नेते जास्त होते की दोन ते त्यांची पत्नी, तिसरा फॉलोअर त्यांच्यावर येतच नव्हता, कारण ते तिसऱ्याशी संबंधच ठेवत नव्हते. पण दत्ताजींमध्ये लोकाभिमुखता होती, त्यांनी सर्वस्पर्शी काम होतं, सर्व क्षेत्रात त्यांचे संबंध होते. तसंच कृष्णरावांनी पण अनेक समाजातल्या वेगवेगळ्या लोकांशी जे संघाचे नव्हते त्यांच्याशी पण उत्तम संबंध जोपासले, कारण त्यांच्यामध्ये संघटन कौशल्य होतं. एका अतिशय उत्तम समर्पित व्यक्ती, कार्यकर्ता, प्राध्यापक आणि खऱ्या अर्थाने एक विचारवंत म्हणून कृष्णरावांची प्रतिमा आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि त्यांची स्मृती म्हणून या छोट्याशा सभागृहाची निर्मिती झाली. मला अतिशय आनंद आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा रवीला, त्यांच्या सहकाऱ्यांना विशेषतः खूप खूप धन्यवाद देतो. आणि मला विश्वास आहे की या सभागृहाचा उपयोग कृष्णरावांनी जे उद्दिष्ट समोर मांडले त्याच्या अनुषंगाने प्रशिक्षण, प्रबोधन आणि संस्कार या तिन्हीकरता जास्तीत जास्त होऊन आजचा विद्यार्थी जो उद्याचा नागरिक आहे, उद्याचा नाही खरं म्हणजे आजचाच नागरिक होणार आहे, त्याला घडवण्याच्या कामाकरता त्याला ते ज्ञान, प्रशिक्षण आणि स्किल प्राप्त करून देण्याकरता या सभागृहाचा निश्चितपणे उपयोग होईल असा मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा विशेषतः अध्यक्ष स्त्री शिक्षण मंडळ रवी फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि कृष्णरावांना मी आदरांजली अर्पित करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.